श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण साजरी करणार आहोत संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपण हे संकष्टी चतुर्थीचे व्रत करणार आहोत. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री गणपती बाप्पांची पूजा करण्यात येते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं. त्याला बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता देखील म्हटलं जातं. तर ही वर्षातील सगळ्यात शेवटची संकष्टी चतुर्थी आपण तीस डिसेंबर रोजी साजरी करणार आहोत. या बुद्धीच्या देवतेची म्हणजेच गणपती बाप्पांची जर आपण या संकष्टी चतुर्थीला विधिवत पूजा केली, उपासना केली तर गणपती बाप्पा आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक उपाय आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यानं गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहेत. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी हे मुठभर तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे जर मुठभर तांदूळ आपण या ठिकाणी जर अर्पण केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तसेच आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि यासाठीच अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला या तीस डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर आता हे जे मुठभर तांदूळ आहेत तर हे तांदूळ कोणत्या ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती बाप्पांची पूजा केल्यानं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, तसेच आपल्या घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर घरामध्ये गणपती बाप्पांची जर आपण रोज विधिवत जर पूजा केली तर आपल्या घरावरती कोणतंही कधीही संकट येत नाही. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीला आईनं जर हे व्रत केलं तर आपल्या मुलांची प्रगती होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट होते, पतीची भरभराट होते, नोकरीमध्ये येणारे, व्यवसायामध्ये येणारे सर्व अडथळे देखील दूर होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन केलं तर गणपती बाप्पांचे साक्षात दर्शन झालं असं म्हटलं जातं. तर आपण जो हा उपाय करणार आहोत संकष्टी चतुर्थीला, तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे काप कपडे घालणं अत्यंत शुभ मानलं जातं.
या दिवशी जर तुम्ही लाल वस्त्र परिधान करून जर या गणपती बाप्पांची जर पूजा केली तर ही पूजा सफल होते असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची तसेच इतर देवी देवतांची देखील विधिवत पूजा करायची आहे. तसेच चौरंगावरती जर तुम्ही या गणपती बाप्पांची स्थापना करून पूजा करणार असाल तरी स्थापना करत असताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे अशा प्रकारे आपल्याला ही गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर या गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर त्याची आपल्याला विधिपूर्वक पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायची आहे, शक्यतो जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप दाखवायचा आहे. मोदक असतील तर मोदक अर्पण करायचे आहेत किंवा कोणतीही मिठाई आपल्याला अर्पण केली तरी देखील चालू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला या गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा करायची आहे. तसेच ही पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपली सर्व दुःख, दारिद्र्य, घरावरची जी अडचणी असतील, सर्व संकटं असतील तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, घरासाठी, सुखसमृद्धीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला ओम वक्रतुंडाय हू या महामंत्राचा एकशे अकरा वेळा या ठिकाणी बसून जप करायचा आहे. तर हा जर जप केला तर आपल्या ज्या संकट असतील, अडचणी असतील किंवा कोणतीही जर कोणी बाधा केली असेल तर ते सर्व या मंत्रामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होणार आहेत. आणि अशासाठीच हा अत्यंत प्रभावशाली असा मंत्र आहे. तर तो आपल्याला ही पूजा झाल्यानंतर म्हणायचा आहे. ओम वक्रतुंडाय हू असा हा मंत्र आहे. जर तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जात असताना पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्यावर पाणी देखील घ्यायचं आहे आणि आपण जो उपाय करणार आहोत मुठभर अक्षदांचा, तर या अक्षदा देखील आपल्याला घ्यायच्या आहेत. तसेच या अक्षदा घेत असताना अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला थोडेसे हळद आणि थोडेसे कुंकूट मिक्स करायचं आहे आणि त्याचे आपल्याला अक्षदा करायच्या आहेत. या अक्षदा कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या नसावेत अशा आपल्याला अक्षदा मुठभर घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पूजेसाठी सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि एक तांब्यावर पाणी घेऊन आपल्या जवळच्याच गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जर तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पांचे जर मंदिर नसेल तर तुम्ही शिवमंदिरात जाऊन देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. त्यानंतर आपल्याला या गणपती बाप्पांची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्यांना हे जे आपण पाणी नेलेलं आहे तर ते पाणी अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर फुलं अर्पण करायची आहेत. जास्वंदीची फुलं शक्यतो आपण या गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. जर आपण मोदक घेऊन गेलो असेल तर मोदक देखील अर्पण करायचा आहे. या गणपती बाप्पांना आपण दुर्वा देखील अर्पण करायचे आहेत आणि गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. जर बसून केला किंवा उभं राहून केला तरी देखील उपाय चालू शकतो. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे आपण हात जोडायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आपली जी इच्छा असेल, समस्या असेल तर ती बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपली कोणतीही कितीही मोठी समस्या असू द्या, दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, मुलांसंबंधित असू द्या, पतीसंबंधित असू द्या, घरासंबंधित असू द्या, ती सर्व आपल्याला या गणपती बाप्पांजवळ बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपण जे हे तांदूळ नेलेले आहे तर यातील एक थोडेसे चिमूटमध्ये पा तांदूळ घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे तांदूळ घेऊन या गणपती बाप्पांच्या वरती चरणावरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. आता हे अर्पण करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करत करत आपल्याला हे चिमूटभर तांदूळ आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. ज्या जास्तीत जास्त वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे चिमूटभर तांदूळ मुठभर तांदूळ आहेत तर यातील चिमूट चिमूट भरून आपल्याला तांदूळ या गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. हा अगदी आणि साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केला तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहेत, कारण आपण या गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर अगदी मनोभावे आणि मनापासून गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत. आणि त्यासाठीच आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर ही सर्व पूजा झाल्यानंतर ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करत करत या गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करत राहायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांजवळ पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा उपाय जर मंदिरामध्ये जाऊन गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य नसेल तर तुम्ही जवळच असणाऱ्या शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन केला तरी देखील चालेल. हे जे तांब्याभर पाणी आहे तर हे पाणी आपण या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. या शिवलिंगासमोर बसून आपल्याला ही जी सेवा आहे तर ती सेवा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला हे तांदूळ आहेत तर हे चिमूट चिमूट तांदूळ आपल्याला हे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी जरी आपल्याला जर जाणं शक्य जरी झालं नाही तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. परंतु जर हा उपाय जर मंदिरामध्ये जर केला तर याचे आपल्याला अधिक पटीनं फळ प्राप्त होतं, कारण मंदिरामधील वातावरण हे प्रसन्न राहतं आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी नकारात्मकता पसरलेली नसते, स त्या ठिकाणी सकारात्मक वातावरण असतं. त्यामुळं आपण जी इच्छा मनोकामना या ठिकाणी बोलून दाखवत असतो किंवा प्रार्थना करत असतो तर त्याचं आपल्याला लवकर फळ प्राप्त होत असतं. त्यामुळं आपण कोणताही उपाय करत असताना जरी आपण या देवांची घरी पूजा केली विधिवत तरी देखील आपण हा जर उपाय जर कोणत्याही मंदिरामध्ये जर जाऊन करत असेल तर याचे आपल्याला अधिक पटीनं फळ प्राप्त होत असतं आणि लवकरात लवकर फळ प्राप्त होत असतं. त्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर हे मंदिरामध्ये जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी गणपती बाप्पांसमोर बसून जरी हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. त्यानंतर आपल्याला या दिवशी गायीची सेवा देखील आवश्यक करायची आहे. गायीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर चण्याची डाळ आणि एक चपाती देखील अवश्य या गायीला खाऊ घालायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटींचा कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळं गणपती बाप्पांसह या तेहतीस कोटी देवी देवतांचा देखील आपल्याला कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे गणपती बाप्पांसह, कारण हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माता लक्ष्मी ही पार्वती मातेचं स्वरूप आहे. त्यामुळं या दिवशी आपण भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी तसेच गणे गणपती बाप्पांची जर विधिवत पूजा केली, त्यांना प्रार्थना केली तर गणपती बाप्पांची कृपा आपल्याला तर लाभणारच आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी तसेच भगवान शिवशंकर यांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे आणि यांच्या कृपेमुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे ह्या अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही जर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुमच्या जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये किंवा शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन केला, शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील गणपती बाप्पांसमोर जरी केला तरी देखील शक चालू शकतो. तर हा उपाय तुम्ही या संकष्टी चतुर्थीला अवश्य करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि यामुळं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. तुमच्या घरावरील कोणतीही करणी असेल, बाधा असेल, कोणताही दोष असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे. घरावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहणार आहे आणि यासाठीच आपल्याला हा अगदी साधा आणि सोपा उपाय या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.